संशयाचं भूत, तरुणाने लोखंडी रॉडने हल्ला करत प्रेयसीला संपवलं. Nagpur शहरातील शांतशीर परिसरात रात्री एक धक्कादायक घटना घडली, ज्याने संपूर्ण शहर हादरवून टाकले. अवघ्या संशयाच्या आधारे एका युवकाने आपल्या प्रेयसीची निर्घृण हत्या केली. चौतीस वर्षीय हेमलता वैद्य, ज्या एका बिल्डरच्या ऑफिसमध्ये काम करत होत्या, त्यांना त्यांच्या प्रियकर अक्षय दाते, वय वर्ष सव्वीस, याने लोखंडी रॉडने मारहाण करून ठार मारले. ही भीषण घटना गिट्टी खदान पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दाभा परिसरात घडली. हेमलता या मूळच्या हिंगणघाटच्या रहिवाशी होत्या. पतीच्या कोविडमधील निधनानंतर त्या आपल्या मुलीसह दाभा येथे राहत होत्या आणि स्थानिक बिल्डर अभिषेक केवलरामानी यांच्या कार्यालयात फ्लॅट दाखवण्याचे काम करत होत्या. तिथेच त्यांची ओळख अक्षयशी झाली आणि त्यांच्या प्रेमसंबंधांना सुरुवात झाली. मात्र या नात्यात संशयाची जळजळ होती. रात्री सुमारे साडेआठ वाजता हेमलता बेसमेंटमध्ये खुर्चीवर बसून काम करत होत्या. त्याचवेळी अक्षय तिथे पोहोचला. तिथे असलेल्या एका अनोळखी पुरुषाला पाहून तो काही वेळ वर गेला. तो पुरुष तिथून गेल्यानंतर अक्षय पुन्हा खाली आला आणि अचानक हेमलता यांच्या डोक्यावर लोखंडी रॉडने सपासप वार करू लागला. हेमलता यांच्या किंचाळ्या बेसमेंटमध्ये घुमल्या, पण अक्षयने जीव जात नाही तोपर्यंत मारहाण थांबवली नाही. ही हृदयद्रावक घटना अपार्टमेंटमधील सीसीटीव्हीत कैद झाली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत अक्षयला केवळ चोवीस तासात अमरावतीच्या तिवसा येथून अटक केली असून त्याला Nagpurला आणून चौकशी सुरू करण्यात आली आहे. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार अक्षयला हेमलता यांचं इतर पुरुषांशी बोलणं आवडत नव्हतं. त्याला सतत वाटत होतं की हेमलता यांचे आणखी कुणाशी संबंध आहेत. याचा संशय आणि ईर्ष्येच्या आगीत त्याने तिचा जीव घेतला. विशेष म्हणजे गेल्या चोवीस तासात Nagpurात दोन महिलांची हत्या झाल्याने शहरातील पोलीस प्रशासन खळबळून गेले आहे, तर नागरिकांमध्येही भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.